हिवाळ्यात थंड वाऱ्यामुळे आणि कमी आर्द्रतेमुळे केसांचा कोरडेपणा वाढतो. यामुळे केसांच्या मुळांची ओलीपणाची कमतरता होऊ शकते. या सीझनमध्ये कोरड्या केसांचा सामना करण्यासाठी काही घरगुती उपाय तुम्ही नक्कीच वापरू शकता. नारळ तेल आणि एलोवेरा. नारळ तेल गरम करून त्यात एलोवेरा जेल मिसळा. हे मिश्रण केसांच्या मुळापर्यंत चांगलं लावा. 30 मिनिटं ठेवून पाण्याने चांगलं धुवा. नारळ तेल केसांना पोषण देऊन कोरडेपणा कमी करतं. आवळ्याचे आणि शहाळ्याचे तेल. आवळा बारीक करून त्याच्या पेस्टमध्ये शहाळ्याचं तेल मिसळा. हे मिश्रण केसांवर लावा आणि 30 मिनिटांसाठी सोडा. आवळ्यात असलेल्या व्हायटमिन सीमुळे केसांची चमक आणि हायड्रेशन वाढते. दही आणि मध. दही आणि मध चांगले मिसळून केसांमध्ये लावा. 20 ते 30 मिनिटे ठेवल्यानंतर चांगले धुवा. यामुळे केसांना नॅचरल मॉइश्चर मिळते आणि हिवाळ्यातील कोरडेपणा कमी होतो. बदाम तेल आणि दूध. 2 चमचे बदाम तेल व 2 चमचे दूध. बदाम तेल आणि दूध एकत्र करून केसांमध्ये लावा. दूध आणि बदाम तेलातील पोषक घटक केसांना हायड्रेटेड करत असतात आणि ते सौम्य ठेवतात. कोरफडीचं तेल. कोरफडीचं तेल केसांच्या मुळापर्यंत लावा. 20 मिनिटांनी केस धुवा. यामुळे केस सैल आणि मऊ होतात. हिवाळ्यात केसांची देखभाल अधिक महत्त्वाची असते, म्हणून घरगुती उपाय नियमित करा. केसांचे आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी योग्य आहार घेणं महत्त्वाचं आहे. या व्यतिरिक्त केसांना हिवाळ्यात मॉइश्चराईज करण्यासाठी केस धुण्याआधी गरम तेलानं मसाज करणे हे देखील महत्त्वाचे आहे आणि सौम्य शॅम्पू आणि कंडिशनर वापरणेही फायदेशीर ठरते.